ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16मध्ये शेतकरी कामगार पक्षाने 16 ड चे अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकमताने ठराव मंजूर करून अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचे निश्चित केले आहे. त्यानुसार अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील यांची शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्या संदर्भातील बिनशर्त पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे, विभाग अध्यक्ष चंदन भारद्वाज, शाखा अध्यक्ष किशोर ननावरे, महिला विभाग उपाध्यक्षा रितू पांडे इत्यादी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 16 ड मधील अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील यांना याआधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पाठिंबा देऊन पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केले होते आणि आता शेतकरी कामगार पक्षाने त्यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्याने अपक्ष उमेदवार माणिक बाबू पाटील यांची ताकद नक्कीच वाढणार आहे, असा विश्वास शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांनी यावेळी व्यक्त केला.
शेतकरी कामगार पक्षातर्फे माणिकबाबू पाटीलांना रजिस्टर पत्र काढून पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत त्यांना विजय कसा हातात आणून द्यायचा हे पूर्ण विळात आम्ही हातात घेतलेलं आहे.
का असं वाटलं की आपण एवढे अपक्ष उमेदवार असतानाच आपल्याला का असं वाटलं की आपण माणिक पाटील यांनाच पाठिंबा द्यावा?
प्रथम या प्रभागात त्यांनी जी कामं केलेली आहेत, आता दुसरा उमेदवार त्यांच्या विरोधात जो उभा आहे त्यांच्याकडून ती अपेक्षा नाही आहे. शांतीनगरमध्ये एवढ्या अनेक वर्ष त्यांनी इथे काढलेली आहेत आणि त्यांची जी कामाची पोचपावती घेऊन पहिला पाठिंबा, दुसरा त्यांच्याकडे बहुजन विचार आहेत, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारा व्यक्ती आहे म्हणून त्यांनी आणि इकडे बौद्ध विहारासाठी पण त्यांनी अनेक कामं केलेली आहे, तो एक विचार पण आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपण त्यांना आणि इथे डावे विचारसरणीचे अनेक लोकं असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवून माणिकबाबू पाटील यांना मतदान यांना पुन्हा पाठिंबा देऊन त्यांचा विजयासाठी आम्ही तयारी चालू केलेली आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहात?
प्रथम मी मतदारांना एकच सांगेल, जे तुमच्याकडे सत्ताधारी पक्ष जे मतं मागताय खोटं बोलून मतं मागतात आहे प्रथम, कारण की उद्या निवडणूक झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये प्रीपेड मीटर लावला जाणार. आता त्यांना हा बिचारा बाबा प्रीपेड मीटर लागणार नाही याची गॅरंटी काय, तरच त्यांना तुमच्या दरवाजावर उभं करा. पण आमचा उमेदवार उद्या निवडून आल्यानंतर माणिकबाबू पाटील आणि शेतकरी कामगार पक्ष हे मिळून कुठल्या घरामध्ये कोणी कॉक्रोच घुसून देणार नाही, तेवढ्या तयारीने आम्ही इथे उभे राहणार आहोत आणि हीच लढाई असणार, कारण की महत्त्वाची विषय नगरातली कामं होत राहणार, निधीप्रमाणे कामं 100% होणार.
पण जो महत्त्वाचा विषय खाजगीकरण, जो महावितरणचं खाजगीकरण होणार आहे, त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आमचा नगरसेवक महासभेत जाऊन तो प्रस्ताव आणून तो कुठेतरी थांबवला जाणार आहे. आणि मी तुम्हाला आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की कुठलेच नगर आता जे उमेदवार आहेत ह्या प्रभागामध्ये, हे कोणीही ठामपणाने बोलू शकत नाही आणि ते बोलणारही नाही. ते पळ काढते. जर समोर आमने सामने आम्ही जर उभे राहिलो तर पहिले पळून जाते. त्यांच्याकडे कागदपत्र नाही. आज केंद्रात सत्ता पण त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे. जर तुमच्या हिंमत असेल तर या 2 दिवसामध्ये शासन निर्णय काढा की केंद्रातून आणि राज्यातून, आमच्या ह्या राज्यातून प्रीपेड मीटर लागले जाणार नाही आणि महावितरणचं खाजगीकरण होणार नाही, हे त्यांनी काढून दाखवावं, नंतर बघूया.